नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Deepak Rock,s. तर आज आहे gurupurnima, म्हणजेच आपल्या गुरूंचा दिवस. तर आज आपण आलो होतो नांदेडमधील प्रसिद्ध असे श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या मठामध्ये, म्हणजेच अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. महाराष्ट्रातील 90% लोक हे आपले स्वामींनाच गुरु मानतात. चला तर मग आपण बघूयात स्वामी समर्थांच्या मठामध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त काय काय आयोजन केलेलं आहे. वेगवेगळे कार्यक्रम असतात. चला तर मग आपण बघूयात नांदेडची gurupurnima कशी सेलिब्रेशन केली जाते. बघू शकतात मित्रांनो, हे बाहेरचा परिसर आहे. बाहेर जेवढा गर्दा आहे याच्या 3 पट गर्दा आत आहे. तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना माहिती की स्वामी समर्थांना मानणारा वर्ग हा खूप मोठा आहे. त्याच्यामुळे आज गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामींच्या मंदिरातच सगळ्यात जास्त गर्दा आपल्याला पाहायला भेटेल. महाराष्ट्रामध्ये कुठे असो स्वामींचं मंदिर. चला तर मग आपण पण बघूयात, मध्ये जाऊत. बघू शकतात मित्रांनो, हा जेवढा पण गर्दा आहे लाईनमध्ये जे थांबलेले आहेत, महिला असो किंवा पुरुष, हे यासाठी थांबले आहेत की आज गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामी समर्थाच्या मठाकडून nanded जिल्ह्यामध्ये वृक्षारोपणासाठी प्रत्येकांना एक झाड देत आहेत, ज्यांनी स्वतःच्या स्वामींच्या सेवेसाठी म्हणून घरी जाऊन आपापल्या एक झाड लावायचं आहे. तर हे एवढं छान उपक्रम आहे. प्रत्येक स्वामी समर्थाच्या मंदिरामध्ये आज nanded जिल्ह्यामध्ये वृक्षारोपणासाठी प्रत्येक स्वामी भक्तांना एक वेगळं झाड देत आहेत की स्वामींची एक काय म्हणतात, स्वामींची सेवा म्हणून आपण आपल्या दारामध्ये एक झाड नेऊन लावायचं आहे. तर हे त्यासाठी एवढा गर्दा आहे, बघू शकतात. तर अतिशय सुंदर कार्य आहे. खरंच आयोजकांचे मनापासून आभार मानावे लागतील. चला तर अजून बघूयात पुढे. बघू शकतात मित्रांनो, गुरुपौर्णिमेनिमित्त भरपूर ठिकाणी रक्तदानसुद्धा आहे. तर जे स्वामी भक्तांना रक्तदान करायचं आहे त्यांनासुद्धा आज संधी आहे. तर भरपूर जण स्वामींच्या सेवेसाठी रक्तदानसुद्धा आज करत आहेत. बघू शकतात, खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी रक्तदान शिबिराचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. भरपूर महिलांचा सहभाग याच्यामध्ये सगळ्यात जास्त आहे. तर खरंच मानावं लागेल सगळ्यांनाच. बघू शकतात मित्रांनो, आपण सुद्धा एक तास लाईनमध्ये थांबून आपण सुद्धा झाड घेतलेत घरी लावण्यासाठी. तसं आपलं याच्यातलं एकच आहे, आपल्यासोबत 4-5 जण आले होते, त्याच्यामुळे बाकीचे पण ठेवले तिथंच. तर बघू शकतात मित्रांनो, संपूर्ण स्वामी समर्थांचे जे स्वामी भक्त असतात प्रसादासाठी फुलं वगैरे घेण्यासाठी गर्दा दुकानावर. श्रीनिधी पूजा साहित्य भंडार आपल्याच वहिनींचं शॉप आहे. तर दर गुरुवारी तर गर्दा असतोच, आज तर खूप गर्दा आहे. बघू शकतात, संपूर्ण साहित्य भेटत असतं इथं.
तर आज गर्दा जास्त असल्यामुळे बघू शकतात वेगवेगळे शॉप आहेत तिथे, घरगुती साहित्य वगैरे. संपूर्ण परिसरामध्ये महिलांनीच गजबजून गेला सगळा परिसर आज, कारण ही सत्यता आहे की स्वामींना मानणारा वर्ग हा सगळ्यात जास्त महिला मंडळच आहे, जे सगळ्यात जास्त स्वामींना मानतात. तसे पुरुषही मानतात, पण महिलांच्या तुलनेत पुरुष खूप कमी मानतात, ही रियालिटी आहे. बघू शकतात मित्रांनो, आहे स्वामी समर्थाच्या मठांच्या बाहेरचा परिसर. आज एवढे शॉप आहेत, आज एवढी महिलांची गर्दी आहे मंदिरामध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त. जागोजागी तुम्हाला पूजेचं प्रसादाचं वाटप, फुलं हारं जे काही लागतं आज पूजेसाठी ते प्रत्येक साहित्य तुम्हाला इथं बाहेर भेटतीलच. आज संध्याकाळच्या 9 वाजेपर्यंत हा गर्दा असाच राहील. त्याच्यामुळे खरंच स्वामींना मानणाऱ्यांची संख्या महाराष्ट्रामध्ये बघू शकता तुम्ही. हा बाहेरचा परिसर आहे, इथे सगळं पूजेचं साहित्य वगैरे भेटतं. चला बघूत अजून पुढे. तर बघू शकतात मित्रांनो, बाहेर पार्किंगची व्यवस्था कशी केलेली आहे त्यांनी. तब्बल 1 ते 1.5 किलोमीटर पूर्ण अशीच गाड्यांची लाईन आहे, कारण आज स्वामी समर्थ मठाला येणाऱ्यांची संख्या एवढी तुफान आहे की पार्किंगला सुद्धा जागा कमी पडते. बघू शकतात रांग कुठंपर्यंत आहे पार्किंगची.